सुरुवातीला सर्व शेतकऱ्यांसाठी आणि तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक खुशखबर. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सूनचं भारत भूमीवरती आगमन झालंय. केरळ किनारपट्टी आणि ईशान्येकडील काही राज्यांमध्ये मान्सून दाखल झाल्याचं हवामान खात्यानं जाहीर केलेलं आहे. मान्सूनची वाटचाल समाधानकारक राहिली तर महाराष्ट्रातही नेहमीप्रमाणे तो वेळेवरती दाखल होईल अशी आशा केली जाते. मान्सून भारतामध्ये दाखल झाल्याचं नेमकं कसं कळतं, कोणत्या निकषांवरून हे ठरवलं जातं, हवामान विभागाचं सगळं गणित नेमकं कसं असतं, पाहूया.
नुसत्या आवाजांनीच अंगावर रोमांच उभे करणारे हे क्षण आता फार दूर नाही, कारण श्रीलंकेत दमदार कामगिरी केल्यानंतर मान्सून आता भारताचे पदस्पर्श करण्यासाठी सज्ज आहे. अवघ्या बहात्तर तासात तो केरळमध्ये बरसणार आहे. पण मान्सून आला हे नक्की कळतं कसं? कर्नाटक आणि केरळ किनारपट्टीवर पर्जन्यमापकाची चौदा केंद्र आहेत. त्यातल्या साठ टक्के केंद्रांवर सलग दोन दिवस अडीच मिलीमीटर पावसाची नोंद झाली तरच त्याला मान्सून म्हणतात. पश्चिमेकडून येणारे वारे पंचवीस ते पस्तीस किलोमीटरच्या वेगाने आणि ठराविक दाबाने वाहू लागले तरच मान्सूनला पुष्टी मिळते. ठराविक भागात निर्माण झालेली ऊर्जा किंवा उष्णता यावरूनही मान्सूनची वर्दी दिली जाते. हे तिन्ही निकष एकाच वेळी जुळून आले तर आणि तरच समजावं मान्सून आला. आणि तसं झालं तर त्याचा प्रवासही सुखावणारा असेल. पण तो केरळमध्ये लवकर आला म्हणून महाराष्ट्रातही लवकर येईल असं सांगता येत नाही. मान्सूनला उत्तरेकडे सरकण्यासाठी पोषक वातावरण तयार होतंय का? कमी दाबाचे पट्टे निर्माण होऊन मान्सून पुढे सरकतो का? बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात चक्रीवादळे तयार होऊन प्रवासात अडथळा निर्माण होतो का? आणि वाऱ्याची दिशा आणि वाऱ्याचा वेग बदलतो का? अशा अनेक घटकांवर मान्सूनचा प्रवास अवलंबून असतो.
मान्सून कधीही येवो, पाऊस कधीही बरसो, आपला बळीराजा मात्र तयार झालाय आणि म्हणूनच शेतीमध्ये पूर्व मशागतीच्या कामाला अगदी वेग आलाय. कुठे नांगरणी सुरू आहे तर बाजारामध्ये खत आणि बियाण्यांच्या खरेदीसाठी शेतकरी लगबग करताना पाहायला मिळत आहे. प्रश्न असा आहे की बळीराजा तयार झालाय, मात्र आपली यंत्रणा तयार आहे का?
अपेक्षा इतकीच आहे की त्यानं वेळेत यावं, मुक्तपणे बरसावं आणि बळीराजाला सुखी करावं. Bureau report, A B P Majha.